नमस्कार मंडळी, आज आपण बोलणार आहोत त्या भन्नाट डब्यांबद्दल. वजन कमी करायचं असेल तर हा डब्बा घ्या, वजन वाढवायचं असेल तर तो डब्बा घ्या, असं बाजारात धडाकेबाज जाहिरातींनी सांगितलं जातं. पण खरंच या डब्यांचा परिणाम होतो का, की आरोग्यावर नुसते साईड इफेक्ट्स होतात? जाणून घेऊया आजच्या या स्पेशल रिपोर्टमध्ये. आज आपण या रिपोर्टमध्ये डब्यांचं खरं वास्तव बघणार आहोत. नमस्कार, मी प्रवीण पाटील. बिंदास बातम्यांच्या निर्भीड व्यासपीठावर बिंदास दर्शकांचं मनपूर्वक स्वागत. सुरुवात करूया डब्यांच्या बाजारपेठेपासून. भारतामध्ये डब्यांची बाजारपेठ ही खूप मोठ्या प्रमाणात विस्तृत झाली आहे. यातच भारतात हेल्थ सप्लिमेंट मार्केट काही हजार कोटींचं झालंय. जिममध्ये, ऑनलाईन, अगदी मेडिकलमध्येही वजन वाढवणारे आणि वजन कमी करणारे डब्बे आता सहज उपलब्ध व्हायला लागले. जाहिरातीमध्ये बॉडी बिल्डर, हिरो, हिरोईन दाखवून लोकांना आकर्षित केलं जातं. फक्त 15 दिवसात 5 किलो वजन कमी करा किंवा 10 किलो वजन वाढवा, अशी खोटी वचनं दिली जातात आणि त्याला बळी पडतो तुम्ही आम्ही. परिणामी काय होतंय? आपल्या आरोग्याशी कोण खेळतंय? खरं काय असतं या डब्यात? जर आपण बघितलं तर वजन कमी करणाऱ्या या पावडरीमध्ये बहुतेकदा कॅफिन, ग्रीन टी एक्स्ट्रॅक्ट, काही वेळा स्टेरॉइड सारखी केमिकल्स सुद्धा टाकलेले असतात. बसला ना धक्का? होय, कारण या केमिकल शिवाय हे डब्बे तयार होत नाही. वजन वाढवणाऱ्या डब्यांमध्ये जड कार्बोहायड्रेट, प्रोटीन पावडर, कधी कधी स्टेरॉइड्सही मिसळले जातात. यामध्ये कंपनीचा एकच उद्देश आहे, फक्त आणि फक्त नफा कमवायचा. ग्राहकाला तात्पुरता परिणाम दिसून येतो, पण दीर्घकालीन नुकसान त्याच्या आरोग्याचं होऊ शकतं, याची त्याला म्हणजे तुम्हा आम्हाला जराशी सुद्धा भनक नसते. आरोग्यावर याचे काय परिणाम होतात, थोडक्यात पाहूया. वजन कमी करणारे हे डबे सुरुवातीला भूक कमी करतात, थोडं वजन कमी होतं, पण यकृतावर प्रचंड ताण पडतो, रक्तदाब वाढतो आणि पचनक्रिया बिघडते. परिणामी केस गळायला लागतात. ही अशी लक्षणं अनेक ठिकाणी पाहायला मिळतात. अचानक वजन कमी झाल्यानं शरीराची प्रतिकार शक्ती ढासळते. वजन वाढवणारे डब्बे याचं वास्तव सांगतो. वजन वाढतं खरं, पण बहुतेकदा चरबी वाढते, स्नायू वाढत नाही. लिव्हर, किडनीवर जास्त भार पडतो. मधुमेह, कोलेस्ट्रॉल आणि हृदयरोगाचा धोका सुद्धा संभावू शकतो. आता काही डब्यांमुळे हार्मोन्स बदलतात. पुरुष आणि स्त्रियांमध्ये प्रजनन समस्या येऊ शकतात. परिणामी कायमचं वंध्यत्व सुद्धा येऊ शकतं. डॉक्टर सांगतात, हे डब्बे जास्त काळ घेतले तर शरीराचं नैसर्गिक संतुलन पूर्णपणे बिघडू शकतं. आता यावर खरी उपाययोजना काय आहेत? वजन जर कमी करायचं असेल तर व्यायाम करणं, जॉगिंग करणं किंवा दीर्घकाळ चालणं, हेल्दी आहार जसं की भाज्या, डाळी आणि कमी तेलकट अन्न खाणं, वजन वाढवायचं असेल तर काय केलं पाहिजे? नैसर्गिक प्रोटीनयुक्त अन्न, दूध, दही, अंडी, डाळी आणि सुकामेवा, यासोबतच वेळेवर झोप आणि योग्य व्यायाम. कोणत्याही परिस्थितीत शॉर्टकट शोधू नका. डब्बा म्हणजे आरोग्यासाठी फास्ट फूड सारखा आहे. लगेच दिसेल, परंतु आतून तितकंच घातक असेल. तुमच्यासाठी हा महत्वाचा विषय घेऊन आलोय मित्रांनो. चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. शेवटचं महत्वाचं, डब्बा विकणाऱ्या कंपन्यांच्या जाळ्यात अडकू नका. आरोग्य जर टिकवायचं असेल तर डब्याचा नाही, शिस्तीचा आधार घ्या. आणि हो, लक्षात ठेवा, शरीर बदलतं ते हळूहळू नैसर्गिक मार्गानेच. बाकी कृत्रिम मार्ग सर्व विफल आहेत आणि जर ते सफल झाले तर ते आपल्याला विफल करतील, यात तीळ मात्र शंका नाही. आपल्याकडे जर डब्याबद्दलचा काही अनुभव असतील किंवा आपण या डब्याचे जर शिकार झाला असाल किंवा आपल्याला जर काही याचे वाईट अनुभव मिळाले असेल तर व्हिडिओच्या कमेंट बॉक्समध्ये आपल्या प्रतिक्रिया नोंदवायला विसरू नका. लवकरच डब्यांच्या वास्तवाचा दुसरा रिपोर्ट आपल्यासमोर बिंदासच्या माध्यमातून मी प्रवीण पाटील घेऊन येईल. धन्यवाद.